आता सविस्तर बातम्या. महायुती सरकारने गेल्या वर्षी मराठवाड्यात मंत्रिमंडळ बैठकी घेतली होती. या बैठकीदरम्यान 60,000 कोटींच्या कामांची घोषणा त्यामध्ये करण्यात आली होती. मात्र त्यातील 60 कोटी रुपयांचे सुद्धा काम करण्यात आले नाही. कोकणातून मराठवाडा वॉटर ग्रीडसाठी पाणी आणण्यासाठी सर्वेक्षण करण्यात येणार होते, मात्र त्याचेही काही झाले नाही. सरकार एक प्रकारे मराठवाड्यातील जनतेच्या डोळ्यात धूळफेक करण्याचे काम करीत असल्याची टीका विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी माध्यमांद्वारे केली आहे.
मागच्या वर्षी राज्याच्या या मंत्रिमंडळाने जी बैठक घेतली त्याच्यामध्ये जवळपास 60,000 कोटी रुपयांचे कामांची घोषणा केली. या 60,000पैकी 60 कोटीच्या कामंसुद्धा अजून या मराठवाड्यात झालेली नाही. सर्वेक्षण जे आहे कोकणातून पाणी मराठवाडा वॉटर ग्रीडच्या माध्यमातून मराठवाड्यात, याच्या सर्वेक्षणाला सुद्धा 50 कोटी सरकार देऊ शकलेलं नाही. मराठवाड्याच्या डोळ्यात धूळफेक करण्याचा प्रकार हे सरकार करतंय आणि पुन्हा बैठक घेऊन पुन्हा मागचाच पाढा हे वाचणार. मी या सरकारला आवाहन करेल की मागच्या वर्षी ज्या घोषणा केल्या होत्या त्याचा आधी हिशोब द्यावा, मगच मराठवाड्यात यावं.